तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, Rj marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर गाव खेड्यामध्ये राहत असाल, म्हणजेच ग्रामीण क्षेत्रात राहत असाल, म्हणजेच ग्रामपंचायत या क्षेत्रात राहत असाल, तर आता ग्रामपंचायतकडून निवासी मालमत्ता करामध्ये घर टॅक्स, पाणी टॅक्स यामध्ये पन्नास टक्के सूट देण्यात येत आहे. म्हणजेच तुमचे घर टॅक्स आणि पाणी टॅक्स यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के म्हणजे अर्धे पैसे भरायचे आहे आणि अर्धे पैसे तुम्हाला माफ होणार आहे. तर नेमकी काय योजना आहे व हे कोणते पैसे तुम्हाला माफ होणार आहे व कोणकोणत्या ग्रामपंचायतमध्ये हे पन्नास टक्के माफ दिल्या जाणार आहे, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर ग्रामीण क्षेत्रात म्हणजे ग्रामीण भागात राहत असाल तर ग्रामीण भागात ग्रामपंचायतमध्ये जुने थकीत घरपट्टी व पाणीपट्टी यामध्ये पन्नास टक्के सूट देण्यात येत आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनातर्फे तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर आला होता आणि या जी आर नुसार ग्रामीण क्षेत्रात राहणाऱ्या ग्रामपंचायततर्फे जुने थकीत एप्रिल दोन हजार चोवीसच्या अगोदरचे थकीत निवासी मालमत्ता करामध्ये पन्नास टक्के सूट देण्यात यावे असे नमूद करण्यात आले आहे. पण ही बाब संपूर्ण महाराष्ट्रात कोणत्याही ग्रामपंचायतला बंधनकारक नाही. पन्नास टक्के सूट द्यावी की नाही हे त्या ग्रामपंचायतने ठरवायचे आहे, कारण पन्नास टक्के सूट देऊन त्या ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात घट होईल, त्याची भरपाई शासन देणार नाही आणि फक्त जुनी थकीत व कर वसुली करण्याकरता शासनाने ही योजना आणलेली आहे. तर हे जुने एप्रिल दोन हजार चोवीसच्या अगोदरच्या करामध्ये पन्नास टक्के सूट द्यावी की नाही, तर ही बाब त्या ग्रामपंचायतमध्ये बहुमताने ठराव पास करून हा निर्णय घ्यायचा आहे. तर तुम्ही ज्या क्षेत्रात ज्या ग्रामपंचायतमध्ये राहत असाल त्या ग्रामपंचायतमध्ये ठराव घेतला आहे की नाही हे तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन विचारणा करायची आहे. आणि जर तुमच्या ग्रामपंचायतने हा ठराव घेतलेला असेल तर एप्रिल दोन हजार चोवीसच्या अगोदरचे मालमत्ता निवासी करामध्ये तुम्हाला पन्नास टक्के सूट देण्यात येणार आहे. आणि हे पन्नास टक्के सूट फक्त निवासी म्हणजे राहत्या घरामध्ये देणार आहे. औद्योगिक क्षेत्रासाठी औद्योगिक मालमत्ता करांमध्ये ही सूट देण्यात येणार नाही.
तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये हा ठराव घेतला आहे की नाही हे बघा आणि तुमच्या ग्रामपंचायतमध्ये हा ठराव घेतलेला असेल तर तुमचे जे जुने थकीत करामध्ये पन्नास टक्के भरून पन्नास टक्के सूट मिळवा. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.